नमस्कार. मागच्या व्हिडिओत आपण आकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन याविषयी माहिती पाहिली होती. आता आकर्षणाचा सिद्धांत हा निसर्गतः प्रत्येकाला रुजलेला आहे किंवा त्याला लागू पडलेला आहे. तर निसर्गतः प्रत्येकात आकर्षणाचा सिद्धांत ऑलरेडी असतोच, पण आपण त्याचा वापर करत नाहीये किंवा नकळत आपण त्यांचा वापर करतो. पण ज्यावेळी आपण वापर करतो त्या गोष्टींचा रिझल्ट अतिशय छान येतो आणि आपल्याला जी गोष्ट पाहिजे युनिव्हर्समधली किंवा ब्रह्मांडातली, तर ती गोष्ट तुम्हाला प्राप्त होते. तर आकर्षणाचा सिद्धांतमध्ये आपल्याला इथून पुढे बरेच मुद्दे बघायचे आहेत, बरेच मुद्द्यांवर चर्चा करायची आहे. त्यामधील पहिला मुद्दा आज आपण घेणार आहोत तो म्हणजे इच्छा. तर या सिद्धांतामध्ये पहिली आपल्याला जी गोष्ट हवी आहे किंवा जी गोष्ट पाहिजे ब्रह्मांडातनं, युनिव्हर्समधून, विश्वातून, तर त्या गोष्टीविषयी इच्छा निर्माण झाली पाहिजे. आणि ती इच्छा एकतर तीव्र हवी किंवा ती उत्तरोत्तर तीव्र करायला हवी, पण मूळतः मनातून ती इच्छा पाहिजे की ती गोष्ट आपल्याला प्राप्त झाली पाहिजे, ती गोष्ट हवी आहे. आणि जर ती इच्छा आपली मनापासून असेल तर ती गोष्ट लवकर मिळते आपल्याला, त्याचा रिझल्ट लवकर येतो. पण आपण ती गोष्ट किंवा ती इच्छा आपण अगदी फोर्सफुली थोडी रुजवणार असू तर त्याला काही काळ द्यावा लागतो, कारण ती इच्छा हळूहळू आपल्या मनामध्ये रुजवावी लागते, ती आतमध्ये उतरते, परत आपल्या अंतर्मनामध्ये ती रुजते आणि मग ती युनिव्हर्समध्ये जाऊन आपल्याला ती मिळते. तर ही इच्छा बाळगताना किंवा ही इच्छा निर्माण करताना, मग ती कुठल्याही गोष्टीची असू द्या, वस्तूची असू द्या, तुमच्या जॉब करताना एखाद्या प्रमोशनची असू द्या, फायनान्शियल गोष्टी असू द्यात की तुम्हाला एवढा एवढा इन्कम हवा आहे, महिन्याचा इन इतका इन इन्कम हवा आहे, तर ही इच्छा तुम्ही व्यक्त करताना एकतर ती इच्छा आपल्याला अनुरूप आहे का किंवा ती निसर्ग नियमाविरुद्ध आहे का हे पहिलं चाचपलं पाहिजे. ती जर इच्छा तशी असेल तर युनिव्हर्स तुम्हाला मदत करत नाही किंवा ब्रह्मांड तुमच्याशी एकरूप होऊ शकत नाही किंवा त्या वेव्ज तुमच्याशी ट्यून होत नाही आहेत. तर इथं ती इच्छा ब्रह्मांडाशी किंवा युनिव्हर्सशी तादात्म्य पावेल अशीच इच्छा पाहिजे किंवा निसर्ग नियमानुसारच पाहिजे, निसर्ग नियमाविरुद्ध नको आहे. तशी इच्छा व्यक्त करताना किंवा ती तीव्र करताना तुम्हाला दररोज त्या गोष्टीचा अभ्यास करता आला पाहिजे, सराव करता आला पाहिजे की ती उत्तरोत्तर तीव्र झाली पाहिजे. ती तुम्ही दिवसभर व्यक्त करताय किंवा तुमच्या मनात सुप्त लपलेली आहे किंवा तुम्ही मनातून ती वारंवार इच्छा व्यक्त करताय किंवा बोलून सुद्धा ती इच्छा व्यक्त करताय, तर अशा वेळी तुम्हाला त्या दिवसभरात त्या इच्छेविरुद्ध एखादा जरी थॉट गेला, एखादा जरी विचार गेला तरी ती इच्छा थोडीशी कमजोर होते किंवा त्याचा रिझल्ट तुम्हाला जो प्राप्त होणार आहे, मिळणार आहे, तर तो रिझल्ट तुमचा थोडासा त्याचा काळ लांबत जातो. त्यामुळं ती इच्छा व्यक्त करताना, ती रुजवताना असा कुठलाही विचार, असा कुठलाही थॉट आपल्या त्या विरुद्ध जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि ही काळजी घेता घेता तुम्ही सतर्क राहता आलं पाहिजे की त्या गोष्टीशी आपण एकनिष्ठ आहोत का, त्या इच्छेशी एकनिष्ठ आहोत का, ती डिझायर बर्निंग आहे का, म्हणजे थोडक्यात ज्वलंत इच्छा पाहिजे आपल्याला, बर्निंग डिझायर म्हणतो आपण त्याला. तर तशी जर आपण व्यक्त केली गेली, तशी आपल्या मनात रुजली गेली तर आपलं मन त्या गोष्टीशी तयार होतं, एकरूप होतं, तशा गोष्टी आपल्या भोवती तयार व्हायला लागतात, तसा प्लॅटफॉर्म तयार व्हायला लागतो, आपल्या मनात पण त्याबद्दलचे विचार यायला लागतात, त्याबद्दलच्या गोष्टी आपण बोलायला लागतो, त्याबद्दलच्या गोष्टींची चर्चा करायला लागतो. आणि तशा पद्धतीनं प्लॅटफॉर्म तयार झाल्यानंतर ती जी गोष्ट आपल्याला अमुक अमुक पाहिजे किंवा ठराविक गोष्ट आपल्याला त्याची इच्छा आपल्याला हवी किंवा करतोय आपण ते, तर तशी लोक समोरून येतात, तशा व्यक्ती तुमच्या मदतीसाठी येतात, कारण ती इच्छा त्या माणसांतर्फे, त्या लोकांतर्फे तुमची इच्छा पूर्ण होणार असते. युनिव्हर्स तसे सगळे पॅरामीटर्स तुमच्या भोवती तयार करतो आणि हळूहळू तुमची इच्छा जशी तीव्र होईल, जशी मी आत्ता म्हणाल्याप्रमाणे बर्निंग डिझायर तयार होईल तुमची, की तो फोकस, तो गोल तुम्हाला दिसला पाहिजे एकलव्यासारखा, की तिथं तुम्हाला इकडं तिकडं विचलित नाही झालं पाहिजे किंवा दोलायमान स्थिती नाही झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही आज एक आज एक दोन दिवस इच्छा व्यक्त केली ती वेगळी आहे आणि दोन तीन दिवसांनी तुम्ही ती परत इच्छा बदलली की अरे हे नकोय आपल्याला, हे पाहिजे, तर इथं तुम्ही तुम्हालाही फसवता आणि युनिव्हर्सलाही फसवता.
तर या गोष्टी तुमच्याबाबत लागू पडत नाहीत, हा कन्सेप्ट इथं लागू पडत नाहीये, आकर्षणाचा सिद्धांत इथं लागू पडत नाहीये. तर त्यासाठी तुमची इच्छा फर्म पाहिजे, तुमचा गोल फर्म पाहिजे, तुमचं टार्गेट फर्म पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही कर्म करत गेला, प्रॅक्टिस करत गेला की हळूहळू ती तीव्र इच्छा तुमच्या मनात निर्माण होते, त्याच्याविषयीचे विचार स्ट्रॉंग होतात आणि एक ना एक दिवस तो गोल अचीव होतो, ती इच्छा पूर्ण होते आणि तुम्ही जसे त्या इच्छेनुसार काम करता तसा आकर्षणाचा सिद्धांत तुम्हाला फलद्रूप होतो. धन्यवाद.